आज 1 जानेवारी म्हणजेच इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात. आमच्या घरी सेलिब्रेशनसाठी केक एवढा आवडीने कोणी खात नाही, त्यामुळे विचार केला आपलं पारंपरिक काहीतरी गोडने इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात करूया. तर चला मग बनवूया. त्याच्यासाठी सर्वात अगोदर गॅस कमी फ्लेमवरती ठेवून एकदम मंद आचेवर पॅन ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालून आपले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते परतवून घ्यायचे आहेत. पण मला जे आहे ते तूप न कळत टाकावं लागतं, कारण त्यांना जर कळलं त्यामध्ये तूप आहे ते ते गोष्ट बिलकुल खात नाहीत. मी खाऊ घालते पण असं चोरून. तर त्यामध्ये तूप टाकल्यानंतर आता आपण कट केलेले ड्रायफ्रूट्स म्हणजेच बदाम आणि मनुके टाकणार आहोत. काजू आमच्या इथे एवढे आवडीने कोणी खात नाही, त्यामुळे मी ते घेणार नाही. हे छान असं परतवून ते पहा मनुके असे टम्म फुगायला लागतील तेव्हा ते काढून घ्यायचं आहे बाजूला. हे ड्रायफ्रूट्स काढून घेतल्यानंतर त्याच तुपामध्ये मी जे आहे ते 1 वाटी रवा घेणार आहे. रवा हा गोल्डन म्हणजेच सोनेरी होईपर्यंत व्यवस्थित त्याचा असा छान असा वास येईपर्यंत त्याला आपण मंद आचेवर हळूहळू भाजून घ्यायचा आहे. त्याला सारखं परतवायचं आहे जेणेकरून रवा हा खाली चिकटणार नाही. असंच रवा सोनेरी रंग येईपर्यंत हळूहळू आपल्याला परतवून भाजून घ्यायचा आहे. रवा आता जवळपास सोनेरी रंगाचा होतच आला आहे. हे पहा, त्याला छान असा गोल्डन कलर हळूहळू येतोय. तर रवा हा पहा पूर्णपणे गोल्डन कलर झालेला आहे. गॅस बंद करून थोडंसं हलवायचं कारण आपली कढई गरम असते. आता आपण त्यामध्ये साखर टाकणार आहोत. जेवढा रवा तेवढीच साखर. मी 1 वाटी रवा घेतला होता तर 1 वाटी साखर घेतलेली आहे. आता पाणी टाकून घ्यायचं आहे, पण पाण्याचं प्रमाण हे 1 वाटी रवा असेल तर 3 वाटी पाणी पाहिजे, पण पाणी हे गरम असायला हवे, थंड नाही. मी हा बारीक रवा घेतला आहे. जर तुम्ही मोठा रवा घेतला असेल तर त्याचं प्रमाण हे 4 वाटी म्हणजे 1 वाटी पाणी जास्ती लागेल. तर अशा प्रकारे व्यवस्थितरित्या गुठळ्या न होऊ देता त्याला हलवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे त्याला व्यवस्थितरित्या हलवून घेऊन त्याला हळूहळू शिजू द्यायचं आहे आणि शिजत आल्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आणि 5 मिनिट मंद आचेवर त्याला व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. थोडा थोडा वेळाने तुम्ही झाकण उघडून बघू शकता आणि फिरवू शकता, जेणेकरून जे आहे ते खाली चिकटणार नाही. आणि ह्याच प्रोसेसमध्ये शिजत आल्यानंतर एकदम लास्टला आपण ड्रायफ्रूट्स टाकले आहेत.
त्याला व्यवस्थितरित्या हलवून परत झाकण 2 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. आता अशा प्रकारे आपला जो शिरा आहे तो बनून तयार आहे. त्याला आता गोलाकार देण्यासाठी वाटीला अगोदर मधून तूप लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा शिरा अशा प्रकारे व्यवस्थित टाकून दाबून घेणार आहे, जेणेकरून ते व्यवस्थित सेट होईल आणि आपल्याला जो पाहिजे तो गोलाकार मिळेल. आणि त्या वाटीला व्यवस्थित सेट केल्यानंतर आता ती वाटी आपल्याला उलटी करून एका ताटामध्ये टाकून घ्यायची आहे. हे पहा किती व्यवस्थित ते सेट होऊन आपला जो शिऱ्याचा केक आहे तो तयार झालेला आहे. त्यावरती मी ड्रायफ्रूट्सने थोडीशी डिझाईन केली आहे. आणि त्यानंतर उरलेला जो शिरा आहे तो एका ताटामध्ये तूप लावून सेट करून घेतलेला आहे आणि त्याचे मी त्यावरती थोडंसं खोबरं टाकून त्याचे व्यवस्थित काप करून घेणार आहे. आणि त्यानंतर ते काप मी त्या प्लेटमध्ये आपण जिथे गोलाकार शिरा सर्व केलेला आहे त्यामध्ये अशा प्रकारे ठेवून घेणार आहे आणि थोडंसं खोबरं स्प्रिंकल करणार आहे. अशा प्रकारे लहानांना आणि मोठ्यांना आवडणारा आपला असा घरगुती मस्त केक बनून तयार आहे.